सांगली जिल्ह्यातील तमाम सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विद्यमान लोकनियुक्त सरपंच माननीय सौ जयश्रीताई तानाजी पाटील, ग्रामपंचायत सलगरे, माजी सभापती पंचायत समिती मिरज, माजी सदस्य सौ जिल्हा परिषद सांगली, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती जिल्हा परिषद सांगली. सलगरेच्या लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील यांची जागतिक महिला दिनानिमित्त खास मुलाखत. पाहू आमची STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी घेतलेली खास मुलाखत. गेली 10 ते 15 वर्षे राजकारण व समाजकारण या माध्यमातून सलगरे गावची विकास कामे केलेल्या लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील यांची जागतिक महिला दिनानिमित्त घेतलेली खास मुलाखत.
नमस्कार, STN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आपण सलगरे ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. आज 8 मार्च 2024, 8 मार्च हा आपल्या महाराष्ट्रामध्ये जागतिक महिला दिन म्हणून मानला जातो आणि या ठिकाणी समाजामध्ये एक प्रकारचं, मग तो राजकीय असू दे, सामाजिक असू दे आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्या महिला समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करतात त्यांचा सन्मान केला जातो, त्यांचं कौतुक केलं जातं. तर असं आज या ठिकाणी आपण सलगरे गावामध्ये आलो असता या ठिकाणी गेली 15 ते 20 वर्षे ज्या समाजकारण राजकारणामध्ये काम करतायत, ज्या माजी पंचायत समिती सभापती म्हणून त्यांचं आज पद आहे, माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांचं पद आहे आणि माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती बांधकाम विभाग असे त्यांनी पदं भोगलेली आणि सध्या जे आहेत सलगरे गावच्या लोकनियुक्त विद्यमान सरपंच माननीय सौ जयश्रीताई पाटील यांच्याशी आपण भेटायला आलेलो आहोत.
नमस्कार, मी जयश्री तानाजी पाटील, सलगरे सरपंच. प्रथमतः मी सर्वांना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते. 13 साली पंचायत समिती गणामध्ये महिला आरक्षण, ओपन महिला आरक्षण पडलं आणि मिस्टरांच्या कारकिर्दीमुळं पंचायत समितीला माझा अर्ज भरला गेला आणि पंचायत समितीला निवडून आले. 2017ला पंचायत समिती सभापती झाले आणि 2017 नंतर पंचायत समितीचा कार्यकाल संपत असतानाच 2018ला जिल्हा परिषद गटामध्येही ओपन महिला आरक्षण पडलं आणि पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीचा कारभाराचा कार्यकाळ अगदी छान पद्धतीनं गेला असल्यामुळं कदाचित जनतेला परत जिल्हा परिषदला संधी दिली आणि जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर जिल्हा नियोजन आणि जिल्हा त्यांचं काम हे त्यांची काम करण्याची पद्धत आणि लोकांना समजून घेण्याची पद्धत, जनतेचे प्रश्न सोडवण्याची धडपड, यामुळे कदाचित 2013 साली पंचायत समिती गणामध्ये महिला आरक्षण, ओपन महिला आरक्षण पडलं आणि मिस्टरांच्या कारकिर्दीमुळं पंचायत समितीला माझा अर्ज भरला गेला आणि पंचायत समितीला निवडून आले. 2017ला पंचायत समिती सभापती झाले आणि 2017 नंतर पंचायत समितीचा कार्यकाल संपत असतानाच 2018ला जिल्हा परिषद गटामध्येही ओपन महिला आरक्षण पडलं आणि पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीचा कारभाराचा कार्यकाळ अगदी छान पद्धतीनं गेला असल्यामुळं कदाचित जनतेला परत जिल्हा परिषदला संधी दिली आणि जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर जिल्हा नियोजन आणि जिल्हा नियोजन आणि बांधकाम कमिटीमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि जिल्हा नियोजन आणि बांधकाम समितीच्या मध्ये काम करत असताना जो निधी प्राप्त होईल, जास्तीत जास्त निधी कसा आमच्या गावाला प्राप्त करून मतदारसंघात कसा आणता येईल या दृष्टीनं कामकाज केलं आणि परत जिल्हा परिषदचा कार्यकाल संपत असतानाच परत ग्रामपंचायतमध्ये ओपन महिला आरक्षण पडलं आणि सगळ्या कामाचा आढावा घेऊनच कदाचित जनतेनं परत सरपंचपदासाठी ही संधी दिली आणि इथून पुढेही सरपंच म्हणून ही चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा मानस आहे.
तुम्ही आतापर्यंत जी पदं मिळाली त्या पदाच्या माध्यमातून विशेष करून सलगरे गावासाठी कोणकोणती विकास कामं खेचून आणलीत?
सलगरे गावासाठी प्रामुख्याने ज्या PSC असेल, पशुवैद्यकीय दवाखाना असेल, जिल्हा परिषद शाळा नंबर 1, शाळा नंबर 2ची इमारत असेल, आणखीन ग्राम सचिवालय असेल, यासाठी प्रयत्न केला गेला आणि या प्रयत्नासाठी आत्ता सध्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडेजी यांचंही अगदी मोलाचं सहकार्य लाभत आहे.
तर धन्यवाद. खरोखर एक महिला आदर्श सरपंच म्हणून त्या भरपूर असे विकास कामे सलगर गावासाठी आणतच आहेत आणि या ठिकाणी त्या सरपंच पदावर विराजमान झाल्यानंतर तुम्ही एक वेगळा असा उपक्रम चालू केला असं आम्हाला ऐकायला मिळाले, तो म्हणजे सलगर गावातील ज्या काय नवीन लग्न झालेल्या माहेरवासीन महिला आहेत, कुमारिका आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही पदावर आल्यानंतर एक कुठली योजना चालू केली तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
ग्रामपंचायतमध्ये निवडून येतानाच असं एक मनात होतं की महिलांसाठी काहीतरी करावं, महिलांसाठी, गावातल्या मुलींसाठी काहीतरी नवीन उपक्रम राबवावेत. त्याच्याच अनुषंगानं 2023ला ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि 2023 डिसेंबरला आम्ही ग्रामपंचायतीला निवडून आलो आणि 2024पासून 2024 म्हणजे आमच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून ज्या मुली गावातील ज्या मुलींचे लग्न होतात आणि त्या सासरी निघून जातात आणि सासरहून पहिल्यांदा ज्यावेळी आपल्या माहेरी म्हणजे सलगर गावामध्ये येतात त्यावेळी त्यांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून त्यांना एक छान अशी साडी आणि खणा नारळानं ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाबरोबरच त्यांना त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या जातात. आणखीन त्यांचे कुटुंबीय जसे त्यांच्यासाठी असतात त्याच पद्धतीनं आपली ग्रामपंचायत सलगरे ही त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणाने उभे राहील अशी.
हा एक वेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात आला आणि खरोखर चांगलं कार्य म्हणा असं काय हरकत नाही. तर या ठिकाणी आज जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही आमच्या STN news मराठीसाठी दिलखुलास गप्पा मारल्यात आणि खरोखर तुमच्या इथून पुढच्या पुढील कार्यासाठी, विकासाच्या कार्यक्रमासाठी माझ्या STN news चॅनलच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देऊन अनेकदा जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतोय. नमस्कार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.